राजा सुपात्र तया आठविता महापुण्यराशी. साष्टांग नमस्कार सद्गुरु ज्ञानेश्वराशी. प्रतिष्ठान बोले गुरुच्या निवासी, सदा प्रिय तो सज्जना वैष्णवाशी. हरिभक्ती लागो नितारी समर्था, नमस्कार माझा सद्गुरु एकनाथा. हरी जय जय राम कृष्ण हरी, हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय जय राम. रूप पाहता लोचनी सुख झाले साजनी, तो विठ्ठल बरवा तो माधव बरवा. बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठल आवडी, तो विठ्ठल बरवा तो माधव बरवा. सर्व सुखाचे आगर बाप रुक्मा देवीवर, तो विठ्ठल बरवा तो माधव बरवा. आरंभी आवडी आदरे आले नाम, तिने सकळ सिद्धी जगी झाले प्रणकाम. रामकृष्ण गोविंद गोपाला, तू माय माऊली जीविता जिव्हाळा. तुझे नामे सकळ संदेह फिटला, बाप रुक्मादेवीवर श्री विठ्ठला. रामकृष्ण गोविंद गोपाला, तू माय माऊली जीविता जिव्हाळा. वचन ऐका कमळापती माझी रंकाची विनंती, कर जोडजो कते काळी आपण असावे जवळी. द्यावे द्यावे माझी बाक प्रेण मागीन अनेक, तुकया बंधू म्हणे बावा मज निर्वावे देवा. कर जोडजो कते काळी आपण असावे जवळी. राहो आता याची ध्यान डोळा मन लंपट, कोंडो कोंडो धरण जीव देव भावे पूजिन. येणे येईन कळसाले स्थिरावले अंतरी, तुका म्हणे गोजिरी आठवा पाया पडू द्या. कोंडू कोंडू धरण जीव देव भावे पूजिन. तुझ पाहता सामोरे दृष्टा फेरे माघारी, माझे चित्त तुझे पाया मिठी पडली पंढरी राया. नवसरिता निराळे लवण मिळविता जळे, तुका म्हणे बळी जीव दिला पाया तळी. माझे चित्त तुझे पाया मिठी पडली पंढरी राया. तुम्ही सनकादिक संत मनविता कृपावंत, एवढा करा उपकार संग देवा नमस्कार. माझी भाकावी करुणा विनवा पंढरीचा राणा, तुका म्हणे मज आठवा मुळ लवकरी पाठवा. एवढा करा उपकार सांगा देवा नमस्कार. आता तुम्ही साधू संत कृपावंत जीवलग, गोमटे ते करा माझे फार ओझे तुम्हाशी. वंचिले ते पायापाशी नाही अधिक वेगळी, तुका म्हणे सोडल्या गाठी दिली मिठी पायाशी. गोमटे ते करा माझे फार ओझे तुम्हाशी. करुणी उचित प्रेम घाले हृदयात, आलो दान मागायास थोर करुणी आस. चिंतन समयी सेवा पुरीत घे, तुकया बंधू म्हणे भावा मज निर्वावे देवा.
तो कथे काळी आपणा असावे जवळी. करुण.